नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित पंचवीस प्रश्न याचं भाग पाच पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर आता आपण लेक्चर सुरू करूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शं शंभरपर्यंत प्रश्न पाहिले होते. आता आपण एकशे एक या प्रश्नापासून सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक एकशे एक, दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये किती खेळाडूंना खेलरत्न पुरस्काराने सन्मानित केले जाईल? तर याचं उत्तर आहे चार. दोन हजार पंचवीसमध्ये चार खेळाडूंना खेलरत्न पुरस्काराने सन्मानित केले जाईल. प्र प्रश्न क्रमांक एकशे दोन, अलीकडेच प्रकाशित झालेले स्टम्प्ड हे आत्मचरित्र कोणाचे आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सईद किरमानी. सईद किरमानी यांचे आत्मचरित्राचं नाव आहे स्टम्प्ड. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकशे तीन, दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड ब्लिट्स बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले? याचं उत्तर आहे मॅग्नस कार्लसन. मॅग्नस कार्लसन या बुद्धिबळपटूने दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड ब्लिट्स बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धा जिंकली आहे. क्रमांक एकशे चार, सात खंडामधील सर्वोच्च शिखरे सर करणारी जगातील सर्वात तरुण महिला काम्या कार्तिकेयन. काम्या कार्तिकेयन ही सात खंडामधील सर्वोच्च शिखरे सर करणारी जगातील सर्वात तरुण महिला ठरली आहे. क्रमांक एकशे पाच, कोणत्या राज्याने भाषेतील अडथळे दूर करण्यासाठी स्वार प्लॅटफॉर्म सुरू केले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो गुजरात या राज्याने. गुजरात या राज्याने भाषेतील अडथळे दूर करण्यासाठी स्वार प्लॅटफॉर्म सुरू केले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. आता आपण प्रश्न क्रमांक एकशे सोळा यामध्ये स्वार विषयी माहिती दिली आहे. तर स्वार चं लॉंग फॉर्म आहे speech and written analysis resource. हे व्यासपीठ भाषेतील अडथळे दूर करण्यास मदत करेल. ते भाषिनी या स्वदेशी कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीचा वापर करते.
ही होती स्वारविषयी माहिती. आता आपण प्रश्न क्रमांक एकशे सात पाहणार आहोत. तर दोन हजार चोवीसच्या फिडे महिला जागतिक रॅपिड चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? कोनेरू हम्पी. कोनेरू हम्पी यांनी दोन हजार चोवीसच्या फिडे महिला जागतिक रॅपिड चॅम्पियनशिपचे विजेतेपद जिंकले आहे. प्रश्न क्रमांक एकशे आठ, शहाऐंशीव्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन अजिंक्यपद दो दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद एम रघु. एम रघु हे शहाऐंशीव्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे एम रघु यांनी. प्रश्न क्रमांक एकशे नऊ, मानव वन्यजीव संघर्षाला तोंड देण्यासाठी कोणत्या राज्यात वंचितीकरण विरोध पथके स्थापन करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो आसाम. आसाम या राज्यात मानव वन्यजीव संघर्षाला तोंड देण्यासाठी वंचितीकरण विरोध पथके स्थापन करण्यात आली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न होता हे. प्रश्न क्रमांक एकशे दहा, कोणत्या राज्याच्या वन विभागाने गरुदक्षी ऑनलाईन एफ आय आर प्रणाली सुरू केली? कर्नाटक. कर्नाटक या राज्याने कर्नाटक या राज्याच्या वन विभागाने गरुदक्षी ऑनलाईन एफ आय आर प्रणाली सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक एकशे अकरा, अठराव्या प्रवासी भारतीय दिवसाचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो भुवनेश्वर. अठराव्या प्रवासी भारतीय दिवसाचे आयोजन भुवनेश्वर येथे करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक एकशे बारा, कोणत्या राज्य सरकारने शहीद माधो सिंह हात चर्चा योजना सुरू केली? ओडिसा. ओडिसा या राज्य सरकारने शहीद माधो सिंह हात चर्चा योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक एकशे तेरा, आशियातील सर्वात मोठे उथळ लाटा बेसिन संशोधन सुविधा कुठे सुरू? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो I I T Madras. प्रश्न क्रमांक एकशे चौदा, कोणत्या राज्यात पार्थ योजना सुरू? Madhya Pradesh. Police Army Recruitment Training and Hunar हे पार्थचं लॉंग फॉर्म आहे आणि हे मध्य प्रदेश राज्यात ही योजना सुरू आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकशे पंधरा, दोन हजार पंचवीसमध्ये Athletics Federation of India A F आयचे नवे अध्यक्ष कोण ठरले? याचं उत्तर आहे बहादूर सिंग सांगू. बहादूर सिंग सांगू हे दोन हजार पंचवीसमध्ये Athletics Federation of India A F आयचे नवीन अध्यक्ष ठरले आहे.
प्रश्न क्रमांक एकशे सोळा, मेट्रो रेल्वे नेटवर्कच्या बाबतीत भारत कोणत्या स्थानावर पोहोचला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो तिसऱ्या क्रमांकावर. याचा पहिला क्रमांक चीन या देशाचा आहे. मेट्रो रेल्वे नेटवर्कच्या बाबतीत भारत तिसऱ्या स्थानावर पोहोचला आहे आणि चीन हा देश पहिल्या स्थानावर आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक एकशे सतरा, भारताच्या पंतप्रधानांनी ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोठे केले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो नवी दिल्ली. नवी दिल्ली येथे भारताच्या पंतप्रधानांनी ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले आहे. प्रश्न क्रमांक एकशे अठरा, माती प्रदूषण रोखण्यासाठी आणि शेतीला चालना देण्यासाठी कोणत्या संस्थेने अलीकडे जीवाणू विकसित केले आहेत? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो I I T Bombay. I I T बॉम्बेने माती प्रदूषण रोखण्यासाठी आणि शेतीला चालना देण्यासाठी अलीकडेच एक जीवाणू विकसित केले आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एकोणवीस, नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो फैज अहमद किडवाई. फैज अहमद किडवाई यांची नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे प्रमुख म्हणून नियुक्ती झाली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक एकशे वीस, प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम जिंकणारा पहिला पुरु पुरुष फुटबॉलपटू. याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो लिओनेल मेस्सी. लिओनेल मेस्सी हे प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम पुरस्कार जिंकणारे पहिला पुरुष फुटबॉलपटू ठरले आहे. प्रश्न क्रमांक एकशे एकवीस, वित्त वित्त मंत्रालयाचा महसूल विभागाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो अरविंद श्रीवास्तव. अरविंद श्रीवास्तव यांची वित्त मंत्रालयाच्या महसूल विभागाच्या सचिवपदी नियुक्ती झाली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अरविंद श्रीवास्तव यांचं वित्त मंत्रालयाच्या महसूल विभागाच्या सचिवपदी नियुक्ती झाली आहे. प्रश्न क्रमांक एकशे बावीस, एअर एअरो इंडिया दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो the runway to a billion opportunity. Aero India यांची दोन हजार पंचवीसची थीम आहे the runway to a billion opportunities. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकशे तेवीस, फ्लेमिंगो महोत्सव दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला होता? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश येथे फ्लेमिंगो महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आले होते.
प्रश्न क्रमांक एकशे चोवीस, हिमा Himachal Pradesh institute of public ॲडमिनिस्ट्रेशनचे नाव कोणत्या नेत्याच्या नावावर ठेवण्यात आले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो मनमोहन सिंग, भारताचे माजी पंतप्रधान यांच्या नावावर ठेवण्यात आले आहे. त्यांचे निधन सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झाले होते. प्रश्न क्रमांक एकशे पंचवीस, नाटो मिलिटरी कमिटी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो जुसेप्पे कावो ड्रॅगन. जुसेप्पे कावो ड्रॅगन यांची नाटो मिलिटरी कमिटी अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित पंचवीस प्रश्न याचं भाग पाच. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सर्व विद्यार्थी मित्रांचे पुनश्च आभार. व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे पुनश्च पुनश्च आभार.